मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णा आजी सायलीला म्हणतात, तुझ्यामुळे आज जन्माष्टमीची पूजा अगदी छान झाली, मी भरून पावले, खरंच तुझे खूप आभार असं म्हणून पूर्णा आजी सायलीचं खूप कौतुक करत असतात. आणि अजून एक म्हणतात की तुझ्यामुळे आज प्रतिमाने खरंच खूप मदत केली, की कुणालाही न घाबरता इकडे बाहेर आली आणि त्यामुळे आमचा आनंद खरंच द्विगुणित झालाय असं म्हणून त्या कौतुकाने sayali व प्रतिमाकडे पाहतात. त्यानंतर sayali म्हणते की प्रतिमा आत्या चला, तुम्ही दमला असाल ना, मी रूममध्ये सोडते. तेव्हा ठीक आहे असं प्रतिमा म्हणते. दोघीही रूममध्ये जातात. त्यानंतर कल्पना म्हणते की चला पूर्णाई, मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये सोडते. तेव्हा ठीक आहे असं आता पूर्णाई म्हणतात. दोघीही रूममध्ये जायला निघतात. sayali आता तेथून गेल्यानंतर प्रिया ही मनातल्या मनात विचार करत असते, तासभर आता त्या प्रतिमाच्याच रूममध्ये बस, म्हणजे तुझ्या नवऱ्याबरोबर निदान तासभर तरी गप्पा मारता येतील. त्याचवेळी आता रविराज हा प्रतापला म्हणतो, आज खरंच पूजा खूप छान झाली असं म्हणून तो प्रियाला सांगतो, झोपण्या अगोदर देवाचं दर्शन घेऊन झोप. तेव्हा ठीक आहे असं आता प्रिया म्हणते. त्यानंतर प्रताप म्हणतो, कसा आहे ना रविराज, म्हणजे प्रतिमा आली म्हणून तुझा देवावरचा विश्वास अजूनच वाढला आणि तुझ्यातील हा बदल पाहून, तुझा देवावरचा विश्वास पाहून खरंच मला खूप आनंद होतोय. तेव्हा रविराज म्हणतो, अरे प्रताप, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, जरा येतोस का? तेव्हा चल ना असं म्हणून दोघेही पुन्हा देवाचं दर्शन घेत बाहेर जातात. आता सर्वांचा डोळा चुकवून प्रिया लगेच arjun च्या रूमकडे निघालेली असते. तिला वाटतं आता कुणीच येणार नाही. ती खूप खुश होते आणि पटपट जायला निघते. त्याचवेळी sayali आता तेथे येते आणि म्हणते, प्रिया मी तुला हजारदा सांगितलंय की तुझी खोली खाली आहे, वर नाही. त्यावेळी आता चल तू तुझ्या रूममध्ये जा असं sayali तिचा हात पकडत म्हणते. त्यावेळी प्रिया म्हणते, सारखी काय गं मांजरीसारखी आडवी येत असते असं म्हणून ती हात झिडकारते. मला माहीत आहे मी कुणाच्या खोलीत जाते ते आणि त्या खोलीत जाण्यासाठी मला कुणाचीच परवानगी लागत नाही, मला arjun ने बोलवलं आहे असं म्हणून प्रिया ही तरातरा वर जाते. त्याचवेळी आता sayali पुन्हा तिचा हात पकडते आणि म्हणते, थांब प्रिया. पुढे आता sayali विचारते, काय गं, काय म्हणाले ते तुला? मध्यरात्री सर्वजण झोपल्यानंतर 1 वाजता आमच्या खोलीत ये असं म्हणालेत का ते तुला? चल आता आपण विचारूयात असं म्हणून sayali पुन्हा तिचा हात पकडते. प्रिया तोच हात झिडकारते आणि म्हणते, तुझा नवरा मला म्हणाला तू आमच्या खोलीमध्ये कधीही येऊ शकतेस. आता sayali खूपच चिडलेली आहे हे पाहताच प्रिया आता लगेच तिचा अपमान करू लागते. म्हणते की तू आजकाल अशी डोक्यावर पडल्यासारखी वागतेस आणि काही पण बरळतेस, ते याचमुळे का? पण ही गोष्ट साहजिकच आहे म्हणा, कारण sayali अगं मीच नाही तुला समजून घेणार मग कोण घेणार? आणि आपला नवरा दुसऱ्या बायकोच्या प्रेमात पडला आहे हे ऐकल्यावर साधारणतः बायको अशीच वागेल ना, बरोबर आहे तुझं. तेव्हा तुझ्याकडून मला मानस शास्त्राचे धडे नको आहेत, सरळ जा आणि रूममध्ये झोप असं sayali रागातच म्हणते. तेव्हा मी माझ्या रूममध्ये जाणारच आहे, फक्त मला 5 मिनिट अर्जुनबरोबर बोलू दे, मग मी जाते असं प्रिया देखील आता हट्ट करू लागते. तेव्हा तुला कळत नाहीये का, ही वेळ कुणाच्याही रूममध्ये जाण्याची नाहीये, गुपचूप तुझ्या तू रूममध्ये जा असं म्हणून sayali हात पकडून तिला खाली घेऊन जाणार असते. पण प्रिया आता जातच नाही, ठम्मसारखी तेथे उभी राहत म्हणते की हात सोड माझा अगोदर. ती आता सायलीचं काहीही न ऐकता लगेच पुढे वर निघालेली असते. ती पार अर्जुनच्या रूमजवळ येऊन पोहोचणारच असते. तेव्हा sayali आता तिचा हात पकडते, तर प्रिया आता तोच हात तिचा झिडकारते. तोच सायलीचा आता तोल जातो आणि ती जिन्यावरून गटंगळ्या खात खाली जात असते. त्यावेळी आता ती खूप जोरात अहो असं ओरडते आणि मग प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. sayali आता खाली जिन्यावरून पडली, तिला प्रचंड धक्का बसलेला असतो. तर sayali आता ओरडतच खाली गटंगळ्या खात जात असते. काही वेळानंतर आता प्रिया ही इकडे तिकडे पाहते, ती प्रचंड घाबरलेली असते. मग आता त्या समोरच्या रूममध्ये ती जाऊन लपते. त्याचवेळी arjun सायलीचा आवाज ऐकून बाहेर येतो, समोरचं दृश्य पाहतो, कारण आता सायलीला वाचवणं तर त्याला शक्य नसतं, कारण sayali पार गटंगळ्या खात खाली गेलेली असते. तेव्हा तिला आता त्रास होत असतो, ती ओरडत असते. सायलीची ही अवस्था पाहून arjun sayali असं जोरात ओरडतो आणि धावतच तिच्याजवळ जायला निघतो. त्यानंतर sayali पार डोक्यावर जाऊन खाली आदळते, त्यामुळे आता ती बेशुद्ध होते. तेव्हा arjun तिच्याजवळ येतो, तेव्हा तो sayali उठ ना असं म्हणून आता जोराजोरात तिला आवाज देऊ लागतो, ओरडू लागतो. त्यामुळे घरातील सर्वजण आता बाहेर येतात. तेव्हा arjun आता रडकुंडीला येतो, तो रडत असतो. घरातील सर्वजण तेथे आल्यानंतर काय झालं असं विचारतात. आता घरातील सर्वजण तेथे आल्यानंतर प्रिया देखील आता सर्वांचा डोळा चुकवूनच तेथे येते. तेव्हा काय झालं सायलीला असं सर्वजण विचारतात. तर विमल लगेच पाणी आणायला जाते. पाणी घेऊन आल्यानंतर कल्पना तिच्या तोंडावर पाणी मारते, परंतु sayali काही शुद्धीवर येत नाही. Ashwin असतो तो लगेच सायलीला चेक करत असतो. तेव्हा पूर्णाजी विचारू लागतात, अरे पण ही पडलीच कशी? मग आता अस्मिता म्हणते, मला असं वाटतंय जिन्यावरून पडलीये ही. तेव्हा arjun म्हणतो, हो जिन्यावरूनच पडलीये. तर प्रिया म्हणते, मी वर होते ना, मला अचानक आवाज आला आणि नंतर मग मी धावतच पळत इकडे आले. त्यानंतर आता arjun आणि घरातील सर्वजणच आता रडत असतात. sayali sayali असा सारखा सारखा आवाज देत असतात, परंतु ती उठत नसते. मग अर्जुनच्या हाताला आता रक्त लागतं, तेव्हा सर्वांना समजतं सायलीच्या डोक्यातून रक्त येते. सर्वजण आता खूपच घाबरतात. मग प्रिया ही मनातल्या मनात विचार करू लागते, sayali मेली बिली की काय? बापरे, असं झालं असेल तर मग खऱ्या तन्वीचा काटा आपोआपच निघेल आणि खोट्या तन्वीला काहीच टेन्शन राहणार नाही. त्यानंतर सायलीच्या कानातून सुद्धा रक्त निघत असतं. त्याचवेळी Ashwin म्हणतो, की दादा चल पटकन आपल्याला हॉस्पिटलला वहिनीला घेऊन जायला हवं. प्रिया म्हणते नको हॉस्पिटल वगैरे काही, sayali माझ्याकडे बघ, तू लगेच बरी होशील असं म्हणून प्रिया तिच्याकडे पाहत असते. आता arjun म्हणतो हॉस्पिटलसाठी वेळ नाहीये, चल आपण पटकन आपल्याच गाडीत घेऊन जाऊयात, आता पटकन गाडी काढ असं म्हणून आता arjun हा लगेच सायलीला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेला असतो. प्रताप, Ashwin, arjun, कल्पना हे सर्वजण आता तिच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये जातात. त्याचवेळी पूर्णा आजी ह्या खूप रडू लागतात आणि रविराजला विचारतात, माझी sayali बरी होईल ना हो? मग आता हो असं रविराज म्हणतो, तुम्ही शांत राहा. अस्मिता आणि विमल देखील आता पूर्णाजींना समजावत असतात. त्यावेळी प्रियाचं वेगळंच काहीतरी सुरू असतं. ती मनातल्या मनात म्हणते, sayali जर हॉस्पिटलमध्ये गचकली तर हे सोनेरी क्षण मी उगीच मिस करेल, या कारणाने मलाही तिकडे जायला हवं असं म्हणून ती आता रविराजला सांगून लगेच जायला निघते. रविराज म्हणतो काय झालं ते कळव गं आम्हाला पटकन. मग आता ती हो असं म्हणते आणि पुढे जाते. त्यानंतर सायलीला सर्वजण आता हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. त्यावेळी sayali मी तुला काही होऊ देणार नाही असं arjun म्हणतो. काही वेळानंतर आता सायलीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. तेव्हा arjun देखील आता तिच्याबरोबर आतमध्ये जायला निघतो. तेव्हा तुला ही परमिशन नाही आहे दादा, तू आतमध्ये येऊ नकोस असं Ashwin म्हणतो आणि आतमध्ये जातो. तेव्हा arjun, प्रताप आणि कल्पना हे तिघेही बाहेरच थांबतात. तेव्हा अर्जुनची ही झालेली अवस्था पाहून प्रताप त्याला समजावतो, arjun असं हतबल झालेलं होऊन कसं चालेल बाळा तुला, अरे तुला खंबीरपणे राहायला हवं, कारण सायलीला काहीही होणार नाहीये. आता ऑपरेशन थिएटरमध्ये लगेच सायलीवर उपचार देखील सुरू होतात. आता Ashwin देखील डॉक्टरांना मदत करत असतो. arjun sayali कधी शुद्धीवर येते याचीच वाट पाहत असतो. कल्पना मात्र रडत असते. त्यावेळी आता प्रताप हा अर्जुनला म्हणतो, arjun बाळा तू स्वतःला सावर. तरीही अर्जुनचं मन कशातच लागत नसतं. मग त्यानंतर प्रताप हा कल्पनाजवळ येऊन बसतो. तेव्हा कल्पना आता रडतच म्हणते, आपण सर्वजण सण साजरा करत होतो, हे अचानक काय होऊन बसले हो? मग आता प्रताप म्हणतो, मला ना माझ्या अर्जुनची अवस्था पाहवत नाहीये, त्या लेकराने जरा धीराने घ्यायला हवं. तेव्हा कल्पना म्हणते हो. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते आणि म्हणते, कल्पना मामी अहो sayali कुठे आहे, आतमध्ये आहे का? मग आता ती कशी आहे? तेव्हा ते दोघेही काही बोलत नाही. arjun समोर उभा असतो, तो आता रडत असतो. त्याचवेळी प्रिया तेथे जाते आणि sayali कशी आहे रे असं विचारते. तो तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. आता प्रिया म्हणते, अरे arjun सांग ना कसं झालं, sayali अचानक खाली पडलीच कशी कळतच नाही. arjun काहीही बोलत नसतो म्हणून प्रिया ही मनातल्या मनात विचार करते की हा सायलीच्या प्रेमात असल्यासारखा का रडतोय, याने तर आपली सुटका झाली असं वागायला हवं ना, नक्की काय चाललंय का याच्या डोक्यात. त्यानंतर ती तिचे खरे रंग दाखवत अर्जुनला म्हणते, कसं आहे ना जाऊ दे, ती पडली तर पडू दे, तसंही तुझं कुठे प्रेम आहे रे तिच्यावर. मग आता arjun रागातच तिच्याकडे पाहतो. त्यावेळी ती आता म्हणते की तसं नाही रे, अरे पण तू माणुसकीच्या नात्याने तिची काळजी करू शकतो हे बरोबर आहे. arjun जरा शांत होतो. दुसरा दिवस उजाडतो तरीही अजून पूर्णाजी रविराज हे झोपलेले नसतात. विमल तितक्यात तेथे येते आणि म्हणते, पूर्णाई अहो हॉस्पिटलमधून काही फोन आला का? सायलीताई शुद्धीवर आल्यात का? तेव्हा त्या नाही असं म्हणतात. अस्मिता आता जांभई देतच तेथे येते आणि विचारते, हे काय हो, रात्रभर तुम्ही इथेच बसून होतात की काय? तेव्हा रविराज विचारतो, या अशा परिस्थितीमध्ये झोप तरी कशी येणार आहे अस्मिता? मग आता अस्मिता म्हणते, पण म्हणून एवढं जागरण करायचं? आता त्याने काय sayali बरी होणार आहे का? उलट पूर्णाजींना त्रास होईल आणि तुझीच तब्येत बिघडेल. तू जा बरं पूर्णाजी, जा झोपून घे अगोदर. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की अगं तुला परिस्थितीचं काही भान आहे की नाही? तुला बोलायला शिकवलं, चालायला शिकवलं, परंतु माणुसकी काही शिकवली नाही. तेव्हा तुमचं राहू द्यात असं म्हणून ती विमलला कॉफी बनवायला सांगते आणि ब्रेकफास्टला सगळं काही जरा चांगलं कर, कारण घरातील सर्वजण आता येतीलच. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, या मुलीचं काय करावं ना कळतच नाही. त्यानंतर आता प्रतिमा तेथे येते. तेव्हा प्रतिमाला पाहतात सर्वांच्या चेहऱ्यावर थोडं तरी हसू येतं. मग आता पूर्णाजी विचारतात, प्रतिमा तुला काही हवंय का गं? मग आता रविराज देखील विचारतो, प्रतिमा काही हवंय का, देऊ का मी? ती आता नाही म्हणते, पण तिची नजर सारखी सारखी सायलीला शोधत असते. आज किचनमध्ये सायलीऐवजी विमल कशी हा प्रश्न तिला पडतो. मग आता प्रतिमा सारखी इकडे तिकडे पाहत असते. त्यावेळी आता विमल प्रतिमाला चहा टाक गं असं आता पूर्णाजी म्हणतात. तेव्हा आता प्रतिमा तू इथे बसून चहा पितीये का गं असं पूर्णाजी पुन्हा विचारतात. मग आता ती नाही असं म्हणते. पुन्हा आता आपल्या रूमकडे जायला निघते खरी, परंतु आता प्रतिमा सारखी सारखी मागे पाहते आणि जिन्याजवळ जाऊन सायलीच्या रूमकडे पाहत असते. तेव्हा पूर्णाजी आणि रविराज उठतात आणि तिच्याजवळ जातात. पुन्हा पूर्णाजी विचारतात, तुला काही हवंय का गं? मग आता ती सारखी सायलीच्या रूमकडे बोट करत असते. तेव्हा sayali पाहिजे का तुला? sayali इथे दिसत नाही म्हणून विचारतीये का तू? तेव्हा प्रतिमा हो असं होकारार्थी मान हलवते. मग तेवढ्यातच आता अस्मिता तेथे येते आणि म्हणते, अय्या म्हणजे सायलीला काय झालं हे तुला माहीतच नाही का प्रतिमा आत्या? तेव्हा प्रतिमा जरा घाबरते. पूर्णाजी लगेच म्हणतात, ती मैत्रिणीकडे गेली आहे, येईल थोड्या वेळात. मग आता रविराज म्हणतो, हो नक्कीच येईल ती, तोपर्यंत तू रूममध्ये जाणे नाही तर इथे बस. तेव्हा प्रतिमाला आता वाईट वाटतं, sayali इथे नाही म्हटल्यावर तिला असं कसं तरीच होतं.
ती लगेच आपल्या रूमकडे जाते. अस्मिता म्हणते, म्हणजे प्रतिमा आत्याला सांगायचं नव्हतं का की sayali ॲडमिट झाली म्हणून? मग आता नाही, तिला काहीच सांगायचं नाही, कारण प्रतिमा आणि सायलीमध्ये घट्ट नातं आहे आणि त्या घट्ट नात्यामुळे इथे प्रतिमा अगदी मोकळेपणाने वावरत आहे. जर तिला असं समजलं तर ती इथे कशी राहील सांग बरं अस्मिता. तेव्हा अस्मिता आता पाय आपटतच तेथून जाते. तेव्हा पूर्णाजी या रविराजला म्हणतात, आज माझ्या प्रश्नाला प्रतिमाने उत्तर दिलं, पण मला असं वाटतं हे सगळं सायलीमुळेच घडलं. या मुलीच्या पाठीशी एवढी पुण्याई आहे ना, पण देव तिच्याच बाबतीत असं का करतो ना तेच कळत नाही. त्यानंतर पूर्णाजी विचारतात, रविराज तुम्ही arjunला कॉल केला का? अहो विचारा ना त्याला. तेव्हा मगाशीच कॉल झाला आमचा, पण sayali अजूनही शुद्धीवर आली नाहीये. आता रविराज सांगतो, त्यामुळे पूर्णाजींना अजूनच वाईट वाटतं. तर अस्मिता आता त्या दोघांकडे पाहतच राहते. इकडे घरातील आता सर्वजण विचारतात, अहो नर्स सांगा ना आम्हाला, sayali शुद्धीवर आली आहे का? त्यावेळी आता नर्स म्हणतात, नाही, अजूनही त्या शुद्धीवर आल्या नाही आहेत. तेव्हा arjun त्याचबरोबर कल्पना आणि प्रताप या तिघांनाही धक्काच बसतो. आता प्रिया तेथेच बाकावर झोपलेली असते. तेवढ्यातच तिला आता फोन येतो. ती खडबडून जागी होते. हे तिघेही तिच्याकडे पाहतच राहतात. मग आता एक्सक्यूज मी, मी लगेच आले हा, असं म्हणून ती आता बाहेर येते आणि फोनवर बोलू लागते. प्रिया आता खूप हळू आवाजात बोलत असते. राज विचारतो, प्रिया अगं तुझाच आवाज आहे ना, तू एवढ्या हळू आवाजात का बोलतीये? ती विचारते की मला बोलू द्याल का जरा? त्यानंतर आता नागराज हा प्रश्नांचा भाडीमारच तिच्यावर करत असतो. पटकन सांग, दहीहंडी किती वाजता फोडणार आहेत? इकडे दहीहंडी जवळ किती लोक असणार आहेत? जास्त गर्दी असणार आहे की नाही? प्रतिमा वहिनी बाहेर असणार आहे की आतमध्ये? किती वेळ? ते सगळं मला पटकन डिटेल्स दे, कारण तो माणूस सुपारी घेऊन तयारच आहे. त्यावेळी आता प्रियाला जरा धक्काच बसतो. ती घाबरते आणि म्हणते, त्या सुपारीवाल्या माणसाला सांगा ती सुपारी आता फोडून टाक आणि खा म्हणावं. त्यावेळी नागराज विचारतो, का काय झालं काय? प्रिया ही मनातल्या मनात विचार करते, याला जर सांगितलं sayali माझ्यामुळे जिन्यावरून पडली, प्रतिमाला मारण्याचा प्लॅन आपला फ्लॉप होऊ शकतो, हा नाग माझ्यावरच फुसकारेल आणि महिपतला समजलं तर त्या सायलीच्या बाजूला माझा बेड लावेल, असं म्हणून प्रिया जरा घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Ashwin हा ऑपरेशन थिएटरच्या बाहेर येतो. त्यावेळी arjun विचारतो, काय सायलीची कंडिशन कशी आहे? तेव्हा sayali वहिनी अजूनही शुद्धीवर आली नाहीये. sayali वहिनीच्या अंगावर कुठेही जखम नाहीये, परंतु तिच्या कानातून रक्त येतंय आणि मेंदूला इजा झाली असेल तर sayali वहिनीची कंडिशन खूप क्रिटिकल होऊ शकते, असं आता तो म्हणतो. तेव्हा हे ऐकताच arjunला प्रचंड मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.